सोयगाव तालुक्यातील घोसला येथे आदिवासी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आदिवासी पारंपरिक वाद्य तारपांमधून निघणाऱ्या सुरांवर तालबद्ध तारपा नृत्य, तूर आणि थाळीतून कानी पडणाऱ्या मधुर संगीताच्या तालावर ठेका धरत सांस्कृतिक आणि आदिवासी कला आविष्कारांचे दर्शन आदिवासी बांधवांकडून घडविण्यात आले.
संपूर्ण देशासह आदिवासी बहुल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा करण्यात आलाय. एकमेकांच्या हातात हात गुंफलेले, तूर थाळीचा गजर, लोकगीते यामध्ये तल्लीन झालेल्या आदिवासी बांधवांनी संस्कृतीचे सुरेख दर्शन घडवले. यावेळी भव्य अशा मिरवणुकीदरम्यान जय आदिवासी, बिरसा मुंडा की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. आदिवासी बांधव तरुण तरुणींचा विविध गट मिरवणुकीत टप्प्याटप्प्यावर तालबद्ध आणि मनमोहक आदिवासी कला आविष्कारांचे सादरीकरण करत असल्याने मनमोहक दृश्य पाहण्यासाठी घोसला येथील नागरिकांनी गर्दी केली होती. कन्नड येथील उद्योजक मनोज पवार यांनी आदिवासी जयंतीनिमित्ताने आपली उपस्थिती दर्शवली होती. यावेळी मार्गदर्शन करत असताना आदिवासी संस्कृती आणि परंपरा, कला इत्यादींची माहिती नव्या पिढीला ज्ञात व्हावी, समाजात एकता निर्माण होऊन बंधुत्व वाढीस लागून विकास घडावा, निसर्गाशी नाते अतूट ठेवत आधुनिक युगाच्या मुख्य प्रवाहात सहभागी होऊन समाज विकास घडावा, तसेच अत्यंत दुर्गम डोंगर दऱ्याखोऱ्यात वास्तव्य करणाऱ्या आदिवासी समाजाकडे इतरांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलावा असे आदिवासी बांधवांना शुभेच्छा देताना दोन शब्द मनोगत व्यक्त केले. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सोयगाव तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.